Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला ताज्या ताज्या कैरीचं छान इन्स्टंट असं लोणचं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे मोहरी अशी लोटाळण्याने छान बारीक करून घेतलेली आहे. एवढी कमी प्रमाणात असल्यामुळे मिक्सरवर बारीक होणार नाही म्हणून अशा पद्धतीने बारीक केली आहे. तर इथे बघा, मी एक मोठी कैरी छान बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेली आहे. त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, चवीपुरतं तिखट टाकलेलं आहे. तुमच्याकडे जसं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही लोणच्यामध्ये तिखट ॲड करून घ्या. यामध्ये मी हिंग घालून घेतला आहे. लोणचं म्हणल्यावर हिंग तर आलंच ना, तर हिंग इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे बारीक केलेली मोहरी वा वाटून घेतलेली जी आहे ती टाकून घेतली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी आंबट गोड असं लोणचं करणार आहे, त्यामुळे मी कैरीमध्ये थोडासा गूळही ॲड करून घेणार आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही घालू नका आणि जर तुम्हाला आंबट गोड आवडत असल्यास तुम्ही गूळ घालू शकता. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. छान पद्धतीने या कैरीला सर्व मसाले कोट करून घेणार आहे. आणि नंतर इथे मोहरी मी तडतडवून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये पण हिंग ॲड करून घेणार आहे आणि यावर फोडणी घालून घेणार आहे. तर बघा, ही फोडणी छान पद्धतीने तडतडू द्यायची आहे, कच्ची राहू द्यायची नाही आहे मोहरी, नाहीतर ती कडसर लागते. आणि व्यवस्थित इथे ही मोहरी ते फोडणी घातल्यानंतर आपलं लोणचं इथे छान असं तयार आहे. झटपट बनवा आणि झटपट खा. जेवायला बसते वेळी जरी तुम्ही हे लोणचं केलं तरी खूप छान लागतं, एकदम छान चवीचं हे लोणचं आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच सर्व रेसिपीज बघत राहा, चॅनलला फॉलो करा. तर तुम्हाला हे लोणचं आवडल्यास नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.